आयसर व ट्रेलर वाहनामध्ये समोरासमोर धडक. पांढरकवडा यवतमाळ दरम्यान अपघात. दोन ठार चार जखमी तर चाळीस बकऱ्या मृत्युमुखी. यवतमाळ दिनांक दोन मे गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास यवतमाळ रोडवरील रुंझा व सायखेडामधील गावाजवळ दोन वाहनामध्ये समोरासमोर धडक झाली. या घटनेची माहिती महामार्ग पोलीस केंद्र करंजी यांना मिळताच घटनास्थळी आपल्या ताफासह हजर झाले. आयसर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी पंचावन्न अठ्ठावन्न व एम एच चाळीस सी एम अठ्ठावन्न आठ अठ्ठावीस अठ्ठावन्न ट्रेलर वाहन क्रमांक आहे. आयसर व ट्रेलर वाहनामध्ये समोरासमोर धडक झाल्याने या अपघातातील जखमींना ख्रिश्चन हॉस्पिटल उमरी येथे भरती करण्यात आले, तर मृत व्यक्तींना उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आले. या दोन्ही वाहने रोडच्या बाजूला करण्यात आले, तर आयसर वाहनामध्ये असलेले बकऱ्या खाली करण्यात आले व वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास महामार्ग पोलीस केंद्र करंजीचे पोलीस निरीक्षक नितीन कोयलवार व पोलीस उपनिरीक्षक वसुकार व पोलीस कर्मचारी करत आहेत. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजीव आगरकर.